गाठभेट होऊन सुद्धा, अगदी बाजूला बसून सुद्धा किंवा व्हॉट्सअपचा मेसेज वाचून सुद्धा हल्ली माणसं एकमेकांशी बोलत नाहीत. या गंभीर विषयावरची एक बोलकी कविता. माणसाला शेपूट येईल का? माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे. माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे म्हणून तो घराघरात एकटा पडला आहे. येत्या काळात ही समस्या अकराळ विक्राळ होईल. येत्या काळात ही समस्या अकराळ विक्राळ होईल, तेव्हा आपल्या हातातून वेळ निघून जाईल. कदाचित माणूस विसरेल संवाद साधण्याची कला. कदाचित माणूस विसरेल संवाद साधण्याची कला. याच्यामुळे होऊ शकते मूक होण्याची बला. पूर्वी माणसं एकमेकांना भरभरून बोलायचे. पूर्वी माणसं एकमेकांना भरभरून बोलायचे. पत्र सुद्धा लांब लचक दोन चार पानं लिहायचे. त्यामुळे माणसाचं मन मोकळं व्हायचं. त्यामुळे माणसाचं मन मोकळं व्हायचं. हसणं काय, रडणं काय, खळखळून यायचं. म्हणून तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसे नव्हते. म्हणून तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसे नव्हते. राग असो, लोभ असो, मोकळं चोकळं होतं. पाहुणे रावळे गाठी भेटी सतत चालू असायचं. पाहुणे रावळे गाठी भेटी सतत चालू असायचं. त्याच्यामुळं प्रत्येक माणूस टवटवीत दिसायचं. आता मात्र माणसाच्या भेटीच झाल्या कमी. आता मात्र माणसाच्या भेटीच झाल्या कमी. चुकून भेट झालीच तर आधी बोलायचं कुणी? ओळख असते, नातं असतं, पण बोलत नाहीत. ओळख असते, नातं असतं, पण बोलत नाहीत. काय झालंय कुणास ठाऊक, त्यांचं त्यांनाच माहीत. भूम्यावानी बसून राहतो करून पुंगट तोंड. भूम्यावानी बसून राहतो करून पुंगट तोंड. दिसतो असा जसा काही निवडुंगाचं बोंड. व्हॉट्सअपवर प्रत्येकाचेच भरपूर ग्रुप असतात. व्हॉट्सअपवर प्रत्येकाचेच भरपूर ग्रुप असतात. बहुतांश सदस्य तर नुसते येड्यावानी बघतात. त्यांनी मेसेज वाचल्याच्या दिसतात निळ्या खुणा. त्यांनी मेसेज वाचल्याच्या दिसतात निळ्या खुणा, पण रिप्लायसाठी सुटत नाही शब्दांचा पान्हा. नवीन नवीन व्हॉट्सअपवर चांगले बोलत होते. नवीन नवीन व्हॉट्सअपवर चांगले बोलत होते. दोन चार शब्द तरी टाईप करत होते. आता मात्र बऱ्याच गोष्टी इमोजीवरच भागतात. आता मात्र बऱ्याच गोष्टी इमोजीवरच भागतात. कधी कधी तरकटी करून इमोजीनेच रागवतात.
म्हणून इतर प्राण्यांसारखी माणसं मुकी होतील का? म्हणून इतर प्राण्यांसारखी माणसं मुकी होतील का? भावना दाबून धरल्या म्हणून माणसाला शिंग येतील का? काय सांगावं नियती म्हणेल लावा याला शेपटी. काय सांगावं नियती म्हणेल लावा याला शेपटी. वाचा देऊन बोलत नाही फारच दिसतो कपटी. हसण्यावर नेऊ नका खरंच शेपूट येईल. हसण्यावर नेऊ नका खरंच शेपूट येईल. पाठीत बुक्का मारून मग कोणीही पिळून जाईल. म्हणून म्हणतो बोलत चला काय सोबत नेणार. म्हणून म्हणतो बोलत चला काय सोबत नेणार. उगाच तुमची वाचा जाऊन फुकट शेपूट येणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम मिळण्यासाठी. धन्यवाद.